नमस्कार. कधी विचार केलाय आपण स्वतःला किती ओळखतो? म्हणजे आपले चांगले गुण कुठले किंवा आपल्याला कुठे सुधारणा करायची आहे, हे सगळं ओळखणं ना खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या या विश्लेषणात आपण हेच बघणार आहोत की स्वतःची बलस्थानं आणि कमतरता कशा ओळखायच्या आणि स्वतःला आणखी चांगलं कसं बनवायचं, अगदी सोप्या भाषेत. बरं, सगळ्यात आधी हे समजून घेऊया की बलस्थानं म्हणजे नेमकं काय. अगदी सोपं आहे. हे आपले असे पॉझिटिव्ह गुण आहेत जे आपल्या वागण्यात, आपल्या स्वभावात नेहमी दिसतात. जसं की प्रामाणिकपणा असेल किंवा मग एखादं काम मनापासून करण्याची सवय. हेच तर आहेत आपले स्ट्रेंथ्स, आपली बलस्थानं.
पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपली बलस्थानं किंवा आपल्या कमतरता काही कायमच्या नसतात. त्या काही दगडावरची रेघ नाहीयेत. खरं तर या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? ती म्हणजे आपल्या कमतरतांवर आपण काम करू शकतो. त्यांना बदलण्याची ताकद आपल्यातच आहे.
आणि मग हा बदल सुरू कुठून करायचा? तर त्यासाठी येतो आपला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे स्वतःचं प्रामाणिक मूल्यांकन. कारण बघा, आपण सध्या कुठे उभे आहोत हेच जर आपल्याला माहीत नसेल तर पुढे कुठे जायचं हे ठरवणं किती अवघड होईल, नाही का?
पण मग प्रश्न येतो की हे प्रामाणिक मूल्यमापन करायचं तरी कसं? म्हणजे नेमकं काय करायचं? चला बघूया.
तर याची सुरुवात होते स्वतःच्या वागणुकीकडे बघण्यापासून. पण फक्त एका ठिकाणी नाही. म्हणजे फक्त आपण कामावर कसे आहोत किंवा शाळेत कसे आहोत एवढंच नाही, तर घरी, मित्रांसोबत, सगळीकडे आपलं वागणं कसं असतं या सगळ्याचा विचार करायला हवा.
आणि हे करण्याची एक मस्त सोपी पद्धत आहे. इथे बघा, वक्तशीरपणा, प्रामाणिकपणा, आत्मविश्वास असे काही गुण घ्यायचे आणि स्वतःलाच विचारायचं की हा गुण माझ्यात नेहमी दिसतो, कधी कधी दिसतो की क्वचितच दिसतो. असं केलं की आपल्यासमोर एक स्पष्ट चित्र उभं राहतं.
चला, म्हणजे आता स्वतःचं मूल्यांकन तर झालं, पण आपण जे ठरवले ते खरंच बरोबर आहे का, ते कितपत अचूक आहे, हे तपासण्यासाठी आता आपण दुसऱ्या टप्प्याकडे वळूया. याला आपण रिॲलिटी चेक असंही म्हणू शकतो.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर आपण आपल्याबद्दल काय विचार करतो एवढंच पुरेसं नाही. आपलं स्वतःबद्दलचं मत खरंच बरोबर आहे की नाही हे तपासण्यासाठी दुसऱ्या कुणाचं तरी मत घेणं, त्यांचा फीडबॅक घेणं खूप गरजेचं असतं.
ही प्रोसेस ना फक्त वन वे नाहीये. म्हणजे बघा, आधी आपण आपलं मूल्यांकन आपल्या एखाद्या विश्वासू मित्राला दाखवायचं, मग त्याच्या मूल्यांकनावर त्याचं मत शांतपणे ऐकून घ्यायचं. त्यानंतर आपणही त्याच्या सेल्फ असेसमेंटवर आपलं मत द्यायचं आणि मग ह्या सगळ्या चर्चेतून जे काही समोर येईल त्यानुसार आपल्या रेटिंगमध्ये बदल करायचा. ही एक प्रकारे विचारांची देवाणघेवाण आहे, ज्यामुळे दोघांनाही स्वतःला चांगलं ओळखायला मदत होते.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत आपण माहिती गोळा केली, त्यावर विचार केला, मित्राचं मतही घेतलं. पण फक्त हे सगळं जाणून घेऊन काय उपयोग? आत्ता वेळ आहे ॲक्शन घेण्याची. आणि म्हणूनच येतो आपला तिसरा टप्पा, सुधारणेचं वचन.
आता आपल्याला फोकस कुठे करायचा आहे, तर त्या गुणांवर ज्यांना आपण कधीकधी किंवा क्वचित असं रेटिंग दिलं होतं. कारण इथेच तर सुधारणेला खरी संधी आहे. हेच आपले प्राधान्यक्रम असले पाहिजेत.
आणि यातून आपल्याला किमान 3 गुण निवडायचे आहेत.
आणि ठरवायचं आहे की आपण यात सुधारणा करणार.
आणि हे जे आपण ठरवलंय ते आणखी पक्कं करण्यासाठी एक सोपी पण खूप प्रभावी पद्धत आहे. आपण जे गुण निवडले आहेत त्या प्रत्येक गुणासाठी एक वचन लिहून काढायचं. अगदी साधं. मी वचन देतो, देते की मी अमुक एक गुण सुधारण्याचा प्रयत्न करेन. असं लिहिल्याने ना ती गोष्ट आपल्या मनात पक्की बस.
आणि आता आपण पोहोचलो आहोत या प्रवासाच्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्यावर, मार्गदर्शन आणि विकास. कारण कधीकधी आपल्याला योग्य दिशा दाखवण्यासाठी कोणीतरी अनुभवी हवं असतं, नाही का? ह्या टप्प्यात काय करायचं आहे, तर आपण जे काही स्वमूल्यांकन केलं आहे ते आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना दाखवायचं आहे.
आणि हे का करायचं? तर त्यांच्याशी आपल्या कमतरतांबद्दल बोलायचं, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं आणि ह्या सगळ्यावर मात करण्यासाठी त्यांच्या अनुभवातून काही व्यावहारिक गोष्टी शिकायच्या आहेत. त्यांच्या पाठिंब्याने आपण आपल्या कमतरतांनाच आपल्या ताकदीत बदलू शकतो.
तर एकंदरीत आपण काय पाहिलं? आत्मसुधारणेचा हा मार्ग चार सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिला, स्वतःचं प्रामाणिक मूल्यांकन करा. दुसरा, मित्राचा फीडबॅक घ्या. तिसरा, किमान 3 गुणांमध्ये सुधारणा करण्याचं स्वतःला वचन द्या. आणि चौथा, वडीलधाऱ्यांकडून मार्गदर्शन घ्या. हे एक संपूर्ण चक्र आहे जे आपल्याला एक चांगली व्यक्ती बनण्यास मदत करतं.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी की कोणताही मोठा बदल हा एका छोट्या पावलानेच सुरू होतो. त्यामुळे खरा प्रश्न हा नाही की काय करायचंय, तर प्रश्न हा आहे की सुरुवात कधी करायची आहे. चला तर मग विचार करूया, आज असा कोणता एक छोटासा बदल आहे जो आपण आपल्यात घडवून आणू शकतो?